कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8208500041 आणि 9825551153. धन्यवाद.
कोपरगाव तालुक्यातील मंजूर येथील श्री क्षेत्र औदुंबरवाडीतील श्री दत्त मंदिरात झालेल्या चोरीचा गुन्हा कोपरगाव तालुका police स्टेशनच्या पथकानं अवघ्या 48 तासात उघडकीस आणत आरोपीस अटक करून चोरीस गेलेल्या दोन चांदीच्या पादुका हस्तगत केल्या आहेत. या प्रकरणी मंदिराचे पुजारी वैभव अनिल जोशी, वय 45, व्यवसाय पूजापाठ, राहणार श्री क्षेत्र औदुंबरवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांनी दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी कोपरगाव तालुका police ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. फिर्यादीत नमूद केल्यानुसार दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी रात्री 11:30 ते दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी सकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यानं बंदिस्त मंदिरातून सुमारे 1,25,000 रुपये किमतीच्या दोन चांदीच्या पादुका लबाडीच्या इराद्यानं चोरून नेल्या होत्या. या घटनेप्रकरणी गुन्हा रजिस्टर क्रमांक 07/2026, भारतीय दंडविधान कलम 305 ड अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन police निरीक्षक संदीप कोळी यांनी तपासाची जबाबदारी police उपनिरीक्षक कमलाकर चौधरी यांच्याकडे सोपवली. तपासादरम्यान तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदारांच्या माहितीच्या आधारे सराईत आरोपी शाहरुख उर्फ मच्छिंद्र संपत वाघ, वय 31, राहणार माहेगाव देशमुख, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर याला अवघ्या 48 तासात ताब्यात घेण्यात आलं. आरोपीकडून चोरीस गेलेल्या 808 ग्रॅम वजनाच्या दोन चांदीच्या पादुका जप्त करण्यात आल्या. सदर यशस्वी कामगिरी police अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर police अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय police अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत police निरीक्षक संदीप कोळी, सहाय्यक police निरीक्षक धरमसिंग सुंदरडे, police उपनिरीक्षक कमलाकर चौधरी यांच्यासह नवनाथ गुंजाळ, रमेश झडे, अविनाश तमनर, मधुसूदन दहिफळे, अंबादास वाघ, जयदीप गवारे, किसन सानप, रघु कारखिले, राम खारतोडे आदी अधिकारी व अंमलदारांनी सहभाग घेतला होता. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
कोपरगाव तालुका police स्टेशन हद्दीतील श्री क्षेत्र औदुंबरवाडी येथील दत्त मंदिरातून दिनांक 4/1/2026च्या रात्रीदरम्यान अज्ञात चोरट्याने दत्त मंदिरातील चांदीच्या पादुका या चोरून नेलेल्या होत्या. सदरचा गुन्हा दिनांक 6/1/2026 रोजी police ठाणे येथे दाखल करण्यात आलेला होता.
गुन्ह्याचे महत्त्व पाहता आम्ही तात्काळ घटनास्थळी रवाना होऊन घटनास्थळाची पाहणी केली असता सदर ठिकाणी CCTV footage आपल्याला मिळून आले. परंतु CCTV footage हे लांबून असल्यामुळे आरोपीचा चेहरा त्याच्यामध्ये क्लिअर होत नव्हता. परंतु आपल्या police ठाणेकडील अंमलदार police शिपाई तमनर गुंजाळ, त्याचबरोबर इतर अंमलदार यांनी गोपनीय माहिती काढली आणि त्याच्यामधील आरोपी हा मायगाव देशमुख येथील शाहरुख उर्फ मच्छिंदर संपत वाघ हाच असल्याचे निष्पन्न झालेले होते आपल्याला. आणि त्या आरोपीचा शोध म्हणजे आपण हा गुन्हा 48 तासामध्येच उघडकीस आणला आणि मच्छिंद्र संपत वाघ याला आपण police स्टाफ याच्या मदतीने आपण त्याला तात्काळ अटक केली आणि त्याच्याकडं तपास केला असता त्याने गुन्ह्यातील जो 808 ग्रॅम वजनाच्या ज्या दोन चांदीच्या पादुका होत्या आपण त्या त्याच्याकडून हस्तगत केलेल्या आहेत. सदर गुन्ह्यातील मुद्देमाल हा 1.25 लाख रुपये किमतीचा होता. सदर गुन्ह्याचा तपासामध्ये महत्त्वाची कामगिरी आमचे police शिपाई तमनर, police शिपाई गुंजाळ यांनी सर्वप्रथम गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळवली की सदरचा गुन्हा हा आरोपीनेच केलेला आहे. त्याच्यानंतर आरोपीचा शोध घेणे कामी police शिपाई झडे, police शिपाई गवारे, वाघ, सुकटे, खोळे यांनी फार अथक परिश्रम केलं आणि त्याच्यामध्ये आरोपीला आपण अटक केलेली आहे आणि आरोपीचा 4 दिवस police कस्टडी रिमांड मंजूर झालेला आहे. पुढील तपास
कोणत्या दुकानातून सर त्याला अटक केली?
305 ड प्रमाणे हा गुन्हा दाखल होता आणि गुन्ह्यातील पूर्ण मुद्देमाल हा हस्तगत केलेला आहे.
आरोपी कुठून धरला तो?
सदर आरोपी हा महत्त्वाची कामगिरी म्हणजे police आम्ही तपास करत असताना सदरचा आरोपी हा एक मिनिट फक्त मला, सदरचा आरोपी हा जेऊर पाटोदा भागातील काटवनामध्ये लपून बसल्याची माहिती मिळालेली होती आपल्याला. आमचा police अधिकारी त्याचबरोबर आमचा police स्टाफ पूर्ण आरोपीचा शोध घेत असताना तेथील गावातील तरुण मंडळींनी देखील आम्हाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे देखील हार्दिक आभार मानतो आणि यापुढे देखील पोलिसांना अशीच नागरिकांकडून मदत व्हावी ही अपेक्षा व्यक्त करतो.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी 401 कोटी, कर्ज 254 कोटी, एकूण व्यवसाय 655 कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.